नमस्कार मंडळी माझं नाव सुंदरदा बंद मी रामधर का गणपती वरून आहे माझ्यासोबत आहे मच्छिंद्र शेलर सर शेलर सर हे पॉलिटिशियन आहे शेतकरी कुटुंबातून आहे शिरू तालुक्यातल्या कवठे माझ्याबरोबर फाटे गावातून सर आले तर सरांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या मिसेसला काय त्रास होता सर त्यांच्याकडून सांगतील सर सांग मी एक दहा वर्षापासून या नव्या आधारसाठी म्हणजे रात्र दिवस म्हणून जो सुद्धा एक नसेल ती कधी तिला त्रास व्हायचा ती शिटी वाजायची भरपूर मोठा व्हायचा येतात बरं व्हायचंच कधी त्याच्यानंतर बऱ्या दिवसानंतर परत तिला आता गेलो शेवट दिवस आम्हाला मी ॲडमिट करून घरी आणले पण असं मला घेणार काम करता काहीत नव्हतं काय नव्हतं डॉक्टरकडे गेल्यावर तेवढ्या मुला एक पंधरा वीस दिवसाचा आराम व्हायचा पुन्हा परत जायशे डॉक्टर म्हणजे आहे तो पण आई शेवट शेवट शिटी शेवटी शेवटी आता औषध शकते शकतात डॉक्टर तुझं हृदय वादात बदलत नाही एक परंतु गोष्टी झाल्यानंतर औषधाची औषधाची जाहीर पाहिल्यानंतर औषध आणि याच्यात माहिती बरं वाट केलं याच्यातून जर साध्य झालं तर होऊ शकतो काहीतरी म्हणून घेऊन घेण्याचा अंदाज घेतात एक आयुष्यभर गोळी चालू ठेवण्यासाठी डॉक्टर चांगलं एक सात दिवसाच बंद झालं वाटलं काहीतरी आपल्याला ठेवतो च मी विचार करत कुठलं आयुष्य काढायचं कस आता माझं वय एक्केचाळीस येतं चालू तीस मुलं ना अंदाज जायचं कुठं आयुष्याला करायचं कायची गुन्हा मला तर मग या औषधाने मला आता इतका 100 ദേശനാട് यादव ഔർജലി તાલુക്ക് ആണ്ടി കൈ ഈ ലോകന പുറത്തു കേ കൈ എന്ത് കേ